उजनी आणि वीर धरणातून सोडलेल्या पाण्यामुळं भीमा नदीला पूरस्थिती या ठिकाणी निर्माण झाली आहे. सोलापूर जिल्ह्यातील असणाऱ्या भीमाकाठी जो काही भीमेचं क्षेत्र आहे ते क्षेत्र आता पात्राच्या बाहेर या ठिकाणी गेले आणि या अपडेटकडं सोलापूर जिल्ह्यातील सर्व शेतकरी वर्गाचं लक्ष सातत्यानं लागून राहिले. मात्र काही तांत्रिक कारणामुळे आम्ही सकाळी ते अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकलो नाहीत. त्यामुळे आम्ही सर्वप्रथम आमच्या सर्व दर्शकांची दिलगिरी व्यक्त करतो, कारण आत्ता 6च्या अपडेटकडं आमच्या सर्व दर्शकांचं लक्ष लागून राहिले. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दौंडची आवक किती आहे, उजनीतला विसर्ग कमी केला आहे की वाढवला आहे, ती संपूर्ण माहिती आपण या 6च्या अपडेटमधून पाहणार आहोत. दर्शको, आत्ता 6ची जर अपडेट आपण पाहिली तर त्यामध्ये दौंडची जी आवक आहे ती दौंडची आवक 54,782 क्युसेक इतकी झाली आहे. उजनी धरणाची टक्केवारी पाहायला गेलं तर ती 97.57% इतकी झाली आहे. एकूण पाणीसाठा जो आहे उजनीचा तो 115.93 TMC झाला असून उपयुक्त पाणीसाठा हा 52.27 TMC आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय तर उजनी धरणातून जो काय कालपासून 70,000चा विसर्ग सोडण्यात आला आहे तोच विसर्ग हा कायम आहे, त्यामध्ये कोणत्याही पद्धतीची वाढ केलेली नाही. त्यामुळं उजनी धरणातून भीमा पत्रामध्ये 70,000चा विसर्ग सोडला जातो आणि त्याच पद्धतीनं वीज निर्मितीसाठी 1600 क्युसेकचा विसर्ग सोडला जातो. अशा पद्धतीने एकूण 71,600 क्युसेकचा विसर्ग हा उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये या ठिकाणी सोडला जातोय. दोन वर्षी जी आवक आहे ती दौंडची आवक आता सध्या पोहोचलेली आहे. त्यामुळं भीमा नदीच्या पात्रामध्ये 1 लाखाच्या आसपासचा विसर्ग आहे. जी निरेतून जे पाणी येते वीर धरणातून सोडलेलं ते जवळपास 34,000 क्युसेक्स पाणी आहे. आज सकाळी 10ची जर अपडेट आपण पाहिली, संगममधला जर विसर्ग पाहिला तर संगमच्या ठिकाणी जवळपास भीमा नदी हे 1,04,882 क्युसेक्स या वेगाने या ठिकाणी वाहत होती. म्हणजे कालचं जे पाणी सोडलेलं आहे ते पाणी आता पोहोचायला सुरुवात झाली आहे. त्यामुळं आता कदाचित उजनी धरणातून पाणी जी दौंडची आवक आहे ती दौंडची आवक जर कमी झाली तर मात्र उजनीतला जो काही विसर्ग भीमा नदीच्या पात्रामध्ये सोडला जातोय तो विसर्ग कमी करण्यासाठी प्रयत्न केला जाईल. मात्र त्या अपडेट आम्ही तुम्हाला आमच्या या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत नक्की पोहोचू. त्यासाठी तुम्ही आमचं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.